नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण बघतोय मसाले भात आणि तो मसाले भात कुकरमध्ये झटपट कसा करायचा हे आपण आज बघणार आहोत. तर मसाले भात करण्यासाठी इथे मी हा 2 वाट्या तांदूळ धुवून ठेवलेला आहे आणि मी हा कोलमचाच तांदूळ घेतलेला आहे आणि कोलमचा भात आणि तो सुद्धा तांदूळ जुना असावा, कारण जुना तांदूळ घेतला की भात छान मोकळा होतो. आणि हे आहे सगळं बाकीचं साहित्य, ते आता आपण कृती करताना बघूया. आज आपण कुकरमध्ये मसाले भात करतोय म्हणून हा कुकर मी गॅसवर तापत ठेवला आहे आणि आपण आता त्याच्यात तेल घालूया. साधारण 2 ते 3 पळ्या मी हे तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण आधी घालूया मोहरी, त्यानंतर जिरं घालूया, नंतर हिंग आणि हळद. आता या फोडणीमध्ये आपण हे खडे मसाले घालूया. हे तेजपत्ता आहे म्हणजे तमालपत्र, या लवंगा 5-6 लवंगा आहेत आणि हे 3-4 तुकडे दालचिनीचे आणि 10-15 काळी मिरी असं आपण ह्याच्यात घालतोय. आता आपण हे ढवळून घेऊया. त्यामध्येच आपल्याला घालायचे आहेत हे मटार. मटार घालून झाल्यावर हे घालूया आपण काजूचे तुकडे. आणि आता आपल्याला हा गोडा मसाला सुद्धा आपण फोडणीतच घालणार आहोत, कारण फोडणीत घातल्यामुळे त्याचा स्वाद खूप चांगला येतो. साधारण 2 चमचे मोठे भरून मी हा गोडा मसाला याच्यात घातलाय, कारण आपण करतोय मसाले भात, त्यामुळे मसाला हवाच. म्हणून एरवी आपण भाज्यांमध्ये जसा मसाला घालतो त्याच्यापेक्षा थोडा मसाले भातात जास्त घालायचा. आता हे 2 वाटे मी तांदूळ धुवून ठेवले होते ते आपण यामध्ये घालूया. आता हे तांदूळ पण आता आपण या सगळ्या साहित्यामध्ये चांगले ढवळून घेऊया. हे आता ढवळून झालेलं आहे आपलं. आता आपण त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ घालूया. मसाले भात काय खूप झणझणीत करत नाहीत, कारण ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये लवंग आणि काळी मिरी घातलीच आहे, तर त्यामुळे तिखट अगदी थोडं घालायचं असतं. हे मी तिखट घालते, अर्धा चमचा मी हे तिखट घातलं आहे. आणि हे घालूया आता मीठ. मीठ आपापल्या चवीनुसार घालावं. हे सुद्धा मी आता ढवळून घेते.
आता आपल्याला त्यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे स्वादासाठी आपल्याला थोडं साजूक तूप घालायचं आहे. असं भात शिजताना आपण साजूक तूप घातलं की भाताला स्वाद खूप छान येतो. आता हे सगळं ढवळून झाल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. ते पाणी आपण 1 वाटी तांदूळाला 2 वाट्या याप्रमाणे हे पाणी घेतलेलं आहे. हे 2 वाटी तांदूळाला मी 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपण ढवळून घेऊया एकदा परत. हे असं ढवळून झाल्यावर आपल्याला त्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. आणि हे ओलं खोबरं असं घातलं ना, घालायचं असतं थोडंच, पण ते घातलं की भात खूप छान होतो, म्हणून हे शिजतानाच थोडंसं घालायचं. खरं म्हणजे मसाले भातावर वर खोबरं आणि कोथिंबीर घालूनच खाण्याची पद्धत आहे, पण असं खोबरं थोडं शिजताना जरी घातलं आपण तरी भात खूप चांगला होतो, त्याची चव अजून वाढते, म्हणून शिजताना थोडासा नारळ घालायचा. आता कुकरला मी झाकण लावून घेते आणि आपल्याला याच्या 3 शिट्या करायच्या, कारण 3 शिट्यामध्ये सुद्धा भात खूप छान शिजतो. आता या मसाले भाताच्या आपल्या 3 शिट्या झालेल्या आहेत. आता मी कुकर उघडून तुम्हाला हा मसाले भात दाखवते. वा, आता हा मी भात ढवळून घेते, म्हणजे सगळा भात सारखा होईल. हा काय होतं, आपण पातेल्यात करतो त्यावेळी आपल्याला मध्ये मध्ये ढवळून ढवळून आपण त्याच्यावर झाकण ठेवत असतो, पण हा कुकरमध्ये काय होतं, असा केला की ते वाटाणे वगैरे जे आपण काय घातलेलं असतं ते सगळं वरच येतं आणि मग त्यामुळे हा असा झाल्यानंतर आपल्याला चांगला तो खालीवर करून ढवळून घ्यावा लागतो. हा बघा किती मोकळा आणि छान झालाय भात, सुंदर झाला एकदम, किती शीत छान दिसतंय त्याचं. हे बघा, मसाले भात वाढल्यावर त्यावर थोडं ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालावी, म्हणजे तो अजून छान लागतो. आणि त्याच्यावर साजूक तूप. कशी वाटली झटपट होणारी मसाले भाताची रेसिपी? होतो की नाही कुकरमध्ये पटकन? तुम्ही कधीही मनात आल्याबरोबर सुद्धा करू शकाल, कारण त्याला काय एवढी मोठी खूप तयारीही नसते. कसा वाटला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला? जर आवडला असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.